Balochistan मध्ये पाकिस्तानी सैन्याच्या वाहनावर हल्ला करण्यात आला. यामध्ये सहा जणांचा मृत्यू झालाय. बलुचिस्तानच्या बोलन जिल्ह्यामध्ये लष्कराच्या वाहनावर I E D स्फोट घडवून आणण्यात आलेला आहे. यामध्ये एका मेजरसह सहा सैनिक ठार झाले तर पाच सैनिक गंभीर जखमी झालेत. या हल्ल्यामुळे पाकिस्तानच्या सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. एक मोठी बातमी आपण बघतोय, Balochistan मध्ये पाकिस्तानी सैन्याच्या वाहनावर हल्ला करण्यात आला. यामध्ये सहा जणांचा मृत्यू झालाय. बलुचिस्तानच्या बोलन जिल्ह्यामध्ये लष्कराच्या वाहनावर I E D स्फोट घडवण्यात आलेला आहे. यामध्ये एका मेजरसह सहा सैनिक ठार झाले तर पाच सैनिक गंभीर जखमी झाले. या हल्ल्यामुळे पाकिस्तानच्या सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण बघतोय Balochistan मध्ये एक अंतर्गत कलह जो आहे तो पाकिस्तानमध्ये भडकलेला गृहयुद्ध.